नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करते. तर मी आहे Madhuri bhore. तर मी आहे एक शेतकऱ्याची कन्या आणि शेतकऱ्याची बायकोसुद्धा आहे. तर तुम्हाला मी जे शेतात नवीन नवीन जे रोजचे जे कामं असतात डेली, तर तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आज तुम्हाला काय दाखवणार आहे, तर मी दाखवणार आहे आमच्या शेतातला गहू.
चला तर इथे आते उपटत आहे आपल्या गावामधला मक्का आणि तिकडून कारभारी पाटील मारतायत औषध, ते बघा तणनाशक. आणि इथं आडा उगलेली मक्का उगलेली आहे आणि हे घेतलं आहे बकरीसाठी आपल्या गवत. हे अशी सुरी छोटी छोटी मक्काचे झाडे आहे, मग जेणेकरून आपली बकरी बी खाईन त्यासाठी घेणं सुरू आहे. आणि इकडे हे तणनाशक मारणं सुरू आहे.
हे बघा कसं आहे आपला गहू. तर यात अगोदर मक्का होती त्यामुळे अशी मक्का उगलेली आहे हे अशी, आणि खूप सारं असं तण पण झालेलं आहे म्हणा. पण आज आपले कारभारी पाटील आहे ना, त्यामध्ये फवारणी केलेली आहे तणनाशकची. तर असा मस्तपैकी असा गहू बसलेला आहे ना, अशा आऱ्या काढलेल्या असत्या गव्हाला. अशी एक पूर्ण आरी असते का जेणेकरून पाणी देण्यासाठी म्हणजे सोपी जाते. तर असं असतं शेतकऱ्यांचं नियोजन. हे असं ब मस्त एक सारखं एक लेवल बसलेला आहे आपला गहू. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय बाय, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.